सध्या मराठी सिनेसृष्टीतील कलाकार चिंतेत आहेत. यामागचं कारण म्हणजे एका प्रसिद्ध अभिनेत्यावर नुकतीच एक शस्त्रक्रिया पार पडली आहे. त्याला काही दिवसांपूर्वीच अस्वस्थ जाणवू लागले होते आणि त्यांनी डॉक्टरांकडे धाव घेतली आणि त्याच्यावर हृदयाची शस्त्रक्रिया करण्याचा सल्ला देण्यात आला होता. आता ही शस्त्रक्रिया पार पडली असून त्यांची प्रकृती आता स्थिर असल्याचं सांगितलं जात आहे. त्यांच्याबद्दल मराठी कलाकार काळजी व्यक्त करत आहेत. हे अभिनेते आहेत ज्येष्ठ अभिनेते mohan agashe. Mohan agashe यांनी स्वतः समोर येऊन मी आता संकटातून सुखरूप बाहेर पडलोय अशी माहिती दिली आहे. mohan agashe यांना आपण अनेक मराठी, हिंदी चित्रपटांसाठी तसेच वेब सिरीजसाठी ओळखतो. jait re jait चित्रपटात mohan agashe यांनी साकारलेला मुख्य नायक ते चरित्र अभिनेत्याचा भूमिका असा त्यांचा अभिनय क्षेत्रातला प्रवास प्रेक्षकांनी अनुभवलेला आहे. तर मग तुम्हाला mohan agashe यांचा कोणता चित्रपट पॅच तर मग तुम्हाला mohan agashe यांचा कोणता चित्रपट खूप आवडतो हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. त्यांची कोणती भूमिका तुमची लाडकी भूमिका आहे हे कमेंटमध्ये सांगा आणि सोबतच त्यांच्या प्रकृतीसाठी तुम्हाला काही भावना व्यक्त करायच्या असेल तर त्या तुम्ही कमेंटमध्ये व्यक्त करू शकता.